नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. तसेच वर्ष बदलले की ट्रेंडही बदलू लागतात व सर्वांनाच नवनवीन fashion व ट्रेंड फॉलो करायला आवडते, तसेच अपडेटेड राहायला आवडते. त्यामुळे नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत तसेच fashion मध्ये असणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मग आता आपण कोणकोणते ट्रेंड्स आहेत ते पाहूया. नंबर एक, हटके कलर्स म्हणजेच अनकॉन्व्हेन्शनल कलर्स. साडीची fashion किंवा साडीचा fashion चा कॅनव्हास हा केवळ मर्यादित रंगांपुरताच मर्यादित राहणार नाही, तर यावेळी अपारंपरिक रंगांचा ट्रेंड बघायला मिळेल. मिडनाईट ब्लू ते मध्य मध्यरात्रीचा निळा रंग ते फायरी कोरल म्हणजेच अग्निमय कोरल आणि रिगल पर्पल ते ऑर्डी ग्रीन म्हणजेच वॉर्म हिरवा अशा रंगांमध्येही साड्या खरेदी करा, कारण अशा विविध रंगांच्या साड्या ट्रेंडमध्ये राहतील. नंबर दोन, हेरिटेज ब्लाऊज. हेरिटेज म्हणजेच पारंपरिक वारसा असलेले. जेव्हा ब्लाऊज डिझाईनचा विचार केला जातो तेव्हा नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये आपण निओ पारंपरिक लुक बघणार आहोत. कंटेम्पररी ट्विस्ट असलेली क्लासी कट असलेले ब्लाऊज साड्यांसोबत पाहायला मिळतात आणि हँड एम्ब्रॉयडरी असलेले हाय नेक ब्लाऊज किंवा बॅकलेस ब्लाऊज पारंपरिक कपड्याला आधुनिक टच देतील. ब्लाऊजला टॉकिंग तसेच Trending बनवायचे हे वर्ष आहे. साड्यांसोबत वेगवेगळ्या कट्ससह ब्लाऊज जोडण्यास ट्राय करा व खूपच ट्रेंडी लुक तयार होतो. नंबर तीन, साडी फॅब्रिक. यंदा साडीचे फॅब्रिकही खास असणार असून हाताने विणलेल्या सिल्कच्या साड्यांपासून ते शिफॉन चार्म्सपर्यंत रस्टिक लिननसारख्या कपड्यांपासून बनवलेल्या साड्यांची चलती असेल. तसेच नवीन वर्ष दोन हजार चोवीस पोत साजरे करणारे आहे, जिथे कारागिरांचे काम प्रत्येक साडीच्या फॅब्रिकमध्ये बोलेल. यासोबतच रिसायकल मटेरियलपासून बनवलेल्या साड्याही ट्रेंडमध्ये असतील आणि fashion ला जबाबदारीचे तोड मिळेल. नंबर चार, साडी ड्रेपिंग. साडी ओढणे म्हणजे फक्त सरळ किंवा उलटा पल्लू असे नाही, यामध्ये अनेक प्रयोग करता येतात. आता बटरफ्लाय ड्रेप घ्या, ज्यामध्ये प्लेट्स पंखांसारखे दिसतात किंवा समुद्राच्या लाटांनी प्रेरित मर मरमेड ड्रेप घ्या. यामध्ये नाविन्यपूर्ण ड्रेप्समध्ये प्रत्येक साडीला स्टेटमेंट पीस बनवण्याची क्षमता आहे. त्यामुळे अशा प्रकारे ड्रेपिंग करून तुम्ही तुमचा लुक स्टायलिश व एकदम ट्रेंडी बनवू शकता. नंबर पाच, fusion look. पारंपरिक सीमा तोडून नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये साडीची fashion जागतिक प्रभावासह दिसेल. उदाहरणार्थ, आधुनिक साडीच्या ड्रेपवर भारतीय भरतकाम किंवा साडीला कोणताही वेस्टर्न टच अशा संयोजनांमुळे साडीला त्यांच्या पारंपरिक सीमांमधून बाहेर काढण्यास मदत होईल. तुम्ही ऑर्गेन्झा साडीसोबत मोत्यांचा मणी असलेला ब्लाऊज देखील ट्राय करू शकता आणि ते एकदम स्टँडर्ड लुक तयार करू शकता.
अशा प्रकारे मिसमॅच ब्लाऊज करून व fusion look तयार करून तुम्ही तुमचा लुक एकदम Trending व एकदम फॅशनेबल बनवू शकता. नंबर सहा, minimalist look. साडीत कमालीचा लुक प्रत्येक लग्नात पाहायला मिळतो, पण नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मिनिमलिस्ट लुकच असणार आहे. यामध्ये अगदी नाजूक दागिने व सिंपल मेकअपसह साडीचा लुक ट्रेंडमध्ये असेल. यावर्षी सध्या साडीलाच केंद्रस्थानी ठेवता येईल व एकदम स्टँडर्ड व एकदम इलिगंट लुक तयार करण्यास मदत होईल. नंबर सात, रिजनल वीव आणि मोटिफ. दोन हजार चोवीसच्या साडी ट्रेंडमध्ये आपण भारताच्या संस्कृतीवर लक्ष केंद्रित करणार आहोत. प्रादेशिक विणकाम आणि पारंपरिक आकृतिबंध असलेल्या साड्या fashion मध्ये असणार आहेत. तसेच व्हायब्रंट बनारसी सिल्क असो किंवा गुंतागुंतीचा कांजीवरम, प्रत्येक साडीचा खूप ट्रेंड असणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या साड्या यावर्षी खूप Trending असणार आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साडीचे कोणते ट्रेंड्स fashion मध्ये असणार आहोत हे सर्व डिटेलमध्ये बघितले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तसेच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.